गत दहा दिवसांपासून कोयना परिसराला झोडपून काढलेल्या मुसळधार पावसाचा जोर शुक्रवारी सकाळपासून कमी झालाय. त्यामुळे पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या पावसानं धरणात येणाऱ्या पाण्याची आवक सत्तेचाळीस हजार सातशे नव्याण्णव क्युसेक आहे. गुरुवारपासून उघडलेले धरणाचे सहा वक्र दरवाजे सहा फुटांवर स्थिर ठेवण्यात आलेले आहेत. कोयना नदीवर बांधण्यात आलेल्या कोयना धरणाची साठवण क्षमता एकशे पाच टी एम सी असून धरणात सध्या त्र्याऐंशी पॉईंट पन्नास टी एम सी पाणीसाठा आहे, तर धरण एकोणऐंशी पॉईंट तेहतीस भरलेला आहे. धरणातून पाणी सोडल्यानं जलपातळी नियंत्रित झालेली आहे. कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे उचलून सांडव्यावरून तीस हजार क्युसेक व पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर क्युसेक एकूण बत्तीस हजार शंभर क्युसेक पाणी नदीपात्रात सोडण्यात आलंय. आज दिवसभर पावसाची संततधार असल्यामुळे कोयनेला पंचवीस, नवजाला चाळीस तर महाबळेश्वरला एकोणचाळीस मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. धरणांचे आणि पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.